श्री स्वामी समर्थ मठ. कोकणातील देवगड मिठमुंबरी येथील श्री स्वामी समर्थ मठ. निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा देवगडमधील मिठमुंबरी येथील श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. हिरवीगार वनराईच्या सानिध्यात असलेला हा श्री स्वामी समर्थ यांचा मठ खूपच सुंदर आहे. एका बाजूला हिरवीगार झाडे व दुसऱ्या बाजूला अथांग पसरलेला समुद्र खरंच डोळ्यांची पारणं फेडतात. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांची अनेक ठिकाणी आपल्याला मठ पाहायला मिळतात. पण जर तुम्ही देवगड येथे आलात तर आवर्जून या श्री स्वामी समर्थांच्या मठाला भेट द्या. स्वामींचे दर्शन झाल्यावर बीचचा आनंद देखील तुम्हाला घेता येईल. तुम्हाला इथे आल्यावर नक्कीच प्रसन्न वाटेल. स्वामी भक्त तर इथे येतच असतात, पण इतर पर्यटक देखील हे ठिकाण पाहण्यासाठी कोकणात आल्यावर इथे आवर्जून भेट देतात. स्वामी समर्थांचा हा मठ तसा नवीनच आहे. तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही नक्की या मठाला भेट द्या आणि जर तुम्ही देवगड येथेच राहत असाल त्या मठाला नक्कीच भेट द्या. तुम्हाला या श्री स्वामी समर्थ मठांबद्दलची माहिती आवडली असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.